Shri Swami Samarth. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना एक छोटीशी नम्र विनंती आहे, आपण आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेऊन सबस्क्राईब करा. बघा, कुणीही व्हिडिओ स्किप करू नका, कारण आजची माहिती जी आहे ती महत्त्वपूर्ण आहे आणि आपल्याला लाभदायक अशी माहिती आहे. आपण विविध विषयांवर, विविध तोडग्यांवर आणि महाराजांच्या चरित्राविषयी आपण व्हिडिओ बनवत असतो, परंतु आजची माहिती जी आहे ती वसंत पंचमीची माहिती आहे. तर ती माहिती स्किप न करता आपण सर्वांनी बघावी व सर्वांनी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करावं. बघा, आपण आज सांगणार आहोत की वसंत पंचमी कशाला म्हणतात. तर बघा, येणाऱ्या दोन फेब्रुवारी म्हणजे दोन फेब्रुवारी रोजी रविवारी वसंत पंचमी दोन हजार पंचवीस ला आलेली आहे. तर वर्षभरामध्ये चार पंचमी असतात, नागपंचमी, ललिता पंचमी, वसंत पंचमी, आणखी एक पंचमी असते. अशा प्रकारच्या पंचमी असतात आणि त्या पंचमीला विविध देवींची पूजा केली जाते. तर या पंचमीला कुठल्या देवीची पूजा केली जाते? तर या वसंत पंचमीला माता सरस्वतीचं पूजन केलं जातं. बघा, खूप मोठं असं पौराणिक महत्व या माता सरस्वतीच्या पूजनाचं यामध्ये दिलेलं आहे. तर मग आपल्या आपण या घरा आपण आपल्या घरामध्ये आपण कुठल्या प्रकारची माता सरस्वतीची पूजन आपल्या घरामध्ये करू शकतो, कारण बुद्धी आणि लक्ष्मी यांचं समतोल राखणं आपल्या घरामध्ये क्रमप्राप्त असतं. जेव्हा पैसा असतो तेव्हा माणसाला बुद्धी येत नाही आणि बुद्धी असते तेव्हा आपल्याकडे पैसा राहत नाही. तर त्यासाठी लक्ष्मी आणि सरस्वतीचं बंधन आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. त्यासाठी वसंत पंचमीची पूजा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. बघा, वसंत पंचमीची पौराणिक कथा अशी आहे, महाकवी जे कालिदास होते, कालिदास यांच्याशी जोडलेली गेलेली कथा आहे. पौराणिक कथेनुसार कालिदास यांची पत्नी त्यांना सोडून गेली होती, त्यामुळे ते खूप दुःखी झाले होते आणि त्यांच्या आयुष्यावर म्हणजे खूप असं दुःख यातना आल्या होत्या. त्यामुळे ते आत्महत्या करण्यासाठी एका नदी किनाऱ्यावर गेले होते व ते आत्महत्या करायला जाणारच त्यापूर्वी देवी सरस्वती त्यांच्या समोर प्रकट झाली आणि त्यांना नदीमध्ये स्नान करण्यास सांगितले. तेव्हा कालिदासांनी त्या नदीमध्ये स्नान केले व त्यांचे आयुष्य अचानकपणे पूर्ण बदलले व ते महाज्ञानी, विद्वान व तल्लक बुद्धिमय झाले. आणि तेव्हापासून महाभारत आणि रामायणकार यांनी काव्याची कालिदासांनी रचना सुरू केली. वसंत पंचमी एक अशी एक रोचक कथा आहे की ज्या दिवशी माता सरस्वतीचं प्राकट्य पृथ्वीवर झालं होतं अशी कथा आहे. तर या दिवशी आपण काय करावं? या दिवशी आपण आपल्या घरामध्ये माता सरस्वतीचं पूजन करावं. आपल्या घरामध्ये जर बीज मंत्र असेल, बी आपल्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्याला एक पिवळ्या रंगाच्या फुलाचं आपण त्याला माळा अर्पण करावी, पांढऱ्या रंगाची माळा अर्पण करावी व बीज मंत्राचं ओम एम या शब्दाचा आपण जप करावा. त्याचबरोबर मधाने आणि मधाने आपण जे दर्भाची काडी असते ते विद्यार्थ्यांच्या जिभेवर एम शब्द, सरस्वतीचा बीज मंत्र लिहावा, एम शब्द.
आणि सर्वांच्याच मुखामध्ये जिभेमध्ये लिहिला तरी चालते, असं नाही की फक्त विद्यार्थ्याचाच लिहायचा. आणि त्यानंतर देवीचा जो श्लोक आहे, या कुंदे तू तुषार हार धवलाया शुभ्र वस्त्रान्विता, हा जो मंत्राचा जप आहे या मंत्राचा जप आपण आपल्या घरामध्ये एकशे आठ वेळा करू शकता. त्याचबरोबर वसंत पंचमी असल्यामुळे पंचतत्वावर विजय पाव-, पा-, पावणारी देवी जी आहे तीच माता सरस्वती आहे. आणि पंचतत्वामध्ये वाणीमध्ये आपल्या संयम व मधुरता येण्यासाठी या मनुष्याचे जे इंद्रिय आहेत त्या इंद्रियावर अधिष्ठात्री देवी वाणीवर राज्य करणारी ती म्हणजे सरस्वती आहे. आणि स्वामी महाराजांच्या वाणीवर स्वतः सरस्वती माता विराजमान होत्या, त्यामुळे महाराज जे म्हणत तेच, अ, भक्तांना म्हणजे अनुग्रह अनुभव त्याचा येत होता. त्यामुळे सरस्वतीचं महत्व शैक्षणिक क्षेत्रामध्ये, नोकरीच्या क्षेत्रामध्ये खूप महत्वाचं आहे. आपल्या घरामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता व ओम एम नदी तसे देवी तसे तो देवीचा जो मंत्र आहे, बीज मंत्र आहे सरस्वतीचा, त्या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकता. आणि हेच नाही तर माता सरस्वतीचा ओम ऐम रीम क्लीम चामुंडा विचे हा सुद्धा माता सरस्वतीला समर्पित मंत्र आहे. असं नाही की हा चामुंडा मातेला किंवा माता दुर्गेलाच किंवा आईसाहेबांनाच हा प्रिय आहे, हा सर्व देवींना प्रिय मंत्र आहे. तो माता सरस्वतीचा जेव्हा प्रादुर्भाव निशुंभाचा वध करण्यासाठी गौरीच्या देहातून झाला होता तेव्हा सुद्धा या मंत्राचा जप देवादिकांनी केला होता. आपण देवी स्तुती वाचू शकता, महिषासुर मर्दिनी स्तोत्र वाचू शकता. पाण्यामध्ये कफ वात पित्त असे तीन बोटं बुडवून एका पेल्यामध्ये शुद्ध पाणी घेऊन आपण सरस्वतीचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणून ते पाणी आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना देऊ शकता. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये शांतता नांदावी यासाठी घरा एका चौरंगावर कापड अंथरून त्यावर सरस्वतीचं पूजन मांडून देवीला आपण गोड नैवेद्य किंवा किंवा पिवळ्या पेढ्यांचा किंवा प्रसादाचा नैवेद्य आपण दाखवू शकता. त्याचबरोबर सरस्वतीच्या बीज मंत्राचा जास्तीत जास्त प्रमाणात अकरा माळी आपण जप करू शकता. त्याचबरोबर आपण घरामध्ये आपल्या श्रीयंत्रावर सुद्धा माता सरस्वतीचं पूजन आपण करू शकता, कारण त्रिगुणात्मिका देवी जी आहे ती देवी श्रीयंत्रावर सुद्धा विराजमान असते. त्यामुळे आपण कुठल्याही देवींचा जेव्हा अभिषेक करतो तेव्हा त्या श्रीयंत्रावर सर्व गुण संपन्न असा अभिषेक आपल्याकडून झाला पाहिजे, साध्या आणि सोप्या स्तोत्रामध्ये, जेणेकरून माता सरस्वतीला तो अभिषेक पोहोचेल. माता लक्ष्मी, माता सरस्वती व माता काली ह्या तीनही देवी श्रीयंत्रावर विराजमान असतात, कारण देवींचं वाहन किंवा आसन म्हणजे हे यंत्र असतं. त्याचबरोबर आपण गणपती स्तोत्र सुद्धा उद्या वाचू शकता. गणपती स्तोत्राचं सुद्धा बुद्धीच्या, बुद्धीच्या देवतेमध्ये खूप मोठं महत्व आहे, त्याने बुद्धी तल्लख होते. त्याचबरोबर आपण उद्याच्या दिवशी दुर्वांचा सुद्धा उपाय करू शकता. एकवीस दुर्वांची जोडी आपण एकवीस वेळा गणपती अथर्व शीर्षे वाचून आपण गणपती बाप्पांना समर्पित करू शकता, कारण उद्या पंचमी असल्यामुळे गणपती, सरस्वती आणि लक्ष्मी यांची जशी पूजन होते आपल्या दिवाळीच्या पूजनामध्ये, त्याच प्रमाणात पंचमीच्या दिवशी सुद्धा गणेशाचं पूजन सांगितलं गेलेलं आहे. कारण पंच जो पाच आकडा आहे हा गणेशाला अंकशास्त्रानुसार प्रिय आहे, त्यामुळे पंचमी सुद्धा गणपतीला प्रिय आहे. आणि त्याचबरोबर आपण या दिवसापासून माता सरस्वतीचं पूजन म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यास सुद्धा आपण सुरुवात करू शकता. आणि आपल्या घरामध्ये आपण काय करायचंय या दिवशी माता सरस्वतीचं वाहन आहे हंस आणि त्यांचं पांढरं कमळ सुद्धा त्यांचं एक प्रकारचं आसन आहे. तर आपण आपण पांढऱ्या कपड्यावरच माता लक्ष्मीचा सरस्वतीचा फोटो आपण आपल्या घरामध्ये मांडावा. नसेल फोटो तर आपण श्रीयंत्रावर सुद्धा माता सरस्वतीचं बीज मंत्र म्हणून त्याचं पूजन अभिषेक करावं, कुंकुमार्चन करावं सरस्वती मातेचा मंत्र म्हणून. त्याचबरोबर तुरटी जी असेल तर तुरटीने आपण आपल्या घरामधील जी फरशी असते ती फरशी आपण पुसावी, कारण तुरटी ही पांढऱ्या कलरची असते रंगाची आणि पांढरा रंग माता सरस्वतीला अत्यंत प्रिय आहे व त्याने नकारात्मक शक्ती घरामधून निघून जाते. व पंचमी असल्यामुळे, गुप्त नवरात्री असल्यामुळे आपल्याला हा उपाय फायदेशीर अत्यंत लक्ष्मीकारक सुद्धा ठरेल. आणि त्याचबरोबर आपण या दिवशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा सुद्धा करू शकता, कारण त्रिगुणात्मिका देवी लक्ष्मी, सरस्वती आणि महाकाली ह्या एकच स्वरूप आहेत. कारण बुद्धी नसली तर माणसाकडे पैसा येऊ शकत नाही आणि पैसा असला तर बुद्धी नसून हरकत नाही. म्हणजे आपल्याला तिन्ही गोष्टी मुबलक प्रमाणात पाहिजे आणि महाकाली म्हणजे आपल्याकडे एक प्रकारची ताकद पाहिजे. तर ह्या तिन्ही गोष्टींचं स्वरूप म्हणजे माता सरस्वती, माता लक्ष्मी आणि माता काली. तर जे कोणी विद्यार्थी असतील दहावी बारावीचे त्यांनी घरामध्ये सरस्वती मंत्राचा जप करावा आपण. आणि आपल्याला एक छोटासा उपाय सांगतो की आपण तुळशीचे पानावर आपण एम शब्द लिहून त्याचं जर आपण एकवीस दिवस प्राशन केलं तर आपली बुद्धी सुद्धा तल्लख होते, ते पण मधाने आणि दर्भाच्या काडीने. आणि सर्वांच्या मुखामध्ये एम शब्द आपण उद्या दर्भाच्या काडीने मधाने लिहावा, ते विद्यार्थीपासून तर वरिष्ठांपर्यंत त्याने सर्वांच्या आयुष्यामध्ये बदल घडतात. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.